246 वर्षांची अखंड परंपरा, भक्तीचा महासागर आणि भाविकांचा उत्साह एकत्र येतो तेव्हा निर्माण होतो हा अद्भुत सोहळा. तर स्वागत आहे तुमचं सर्वांचं Tasgaon च्या श्री गणपती रथ उत्सवात. इथे फक्त Rath चालत नाही, तर चालते श्रद्धा, चालते संस्कृती आणि चालतो आपल्या परंपरेचा वारसा. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आजचा ब्लॉग मी स्पेशली मराठीत करत आहे, कारण का मी Maharashtra च्या अशा जागेला आली आहे, अशा कल्चरला एक्सप्लोअर करायला आली आहे की हा ब्लॉग मराठीतच झाला पाहिजे. तर मी आज आली आहे Tasgaon च्या गणपती रथोत्सवला. 2025चा हा माझा दुसरा Rathotsav आहे. तुम्हाला माहितीच आहे की 2 महिन्यापूर्वी मी जगन्नाथपुरीचा Rath Yatra केली आहे. हा Rathotsav 1.5 दिवसाच्या गणपती विसर्जनासाठी आहे, जो पटवर्धन राजाचा गणपतीचे विसर्जन आहे त्याचा Rathotsav आहे. गेले खूप वर्षापासून मला हा Rathotsav अटेंड करायचा होता, पण घरी गणपती असल्याकारणाने मला हे पॉसिबल होत नव्हतं. तर कालच मी माझ्या घरच्या गणपतीचं आगमन केलं आहे आणि काल रात्रीची बस पकडून मी Tasgaon ला आली. इथलं वातावरण एवढं भारी आहे, एवढं भारी आहे की मी काय सांगू. असं वाटतं की मी माझ्या बहिणीला घेऊन यायला पाहिजे होतं. ऑनेस्टली माझ्या बहिणीला मी घेऊन यायला पाहिजे होता, पण एक भीती होती की खूप गर्दी असते, Rathotsav म्हणला की खूप गर्दी आली आणि ती खूप छोटी आहे, तर एक असतं ना. पण एवढं सांगेल की पुढच्या वर्षी नक्की मी तिला घेऊन येईन, तिला पण हे एक्सपिरियन्स करायला भेटलंच पाहिजे. आणि एक खास बात सांगायची म्हणजे Tasgaon ला माझं बालपण गेलं आहे. म्हणजे मी 5 वर्षाची असेपर्यंत माझ्या आजोबांची पोस्टिंग इथं Tasgaon मध्ये होती, तर आम्ही त्या गणपती मंदिराच्या मागेच राहायचो. आणि माझ्या पप्पांचं म्हणणं असं आहे की त्यांनी मला खांद्यावर घेऊन तो Rath खेचला आहे. लकी वाटतं हे सगळं ऐकायला, बट हे मला आता स्वतःहून मोठं झालं एक्सपिरियन्स करायचं म्हणून मी इथे आली आहे. 246 वर्षांची अखंड परंपरा, जी आजही तितक्याच भक्तिभावाने आणि थाटामाटात सुरू आहे. हा Rath म्हणजे साधा Rath नाही, हा आहे पटवर्धन राजांच्या गणपतीचा Rath. सन 1779मध्ये पटवर्धन घराण्यांनी हा उत्सव सुरू केला आणि तेव्हापासून प्रत्येक वर्षी हा सोहळा दिमाखात साजरा होतो. या Rath उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे 12 जातीची लोकं, 12 समाज, 12 परंपरा, पण एक श्रद्धा. सर्वजण मिळून हा भव्य Rath खेचतात आणि त्या क्षणी असं वाटतं Ganpati bappa स्वतःच भक्ताच्या प्रेमाने पुढे सरकत आहेत.
ढोल ताशांचा गजर, भाविकांची गर्दी आणि रथाची ती भव्यता याचं वर्णन करणं शक्य नाही, ते फक्त अनुभवायचे असते. हा उत्सव म्हणजे फक्त सोहळा नाही, हा आहे आपल्या श्रद्धेचा, संस्कृतीचा आणि ऐतिहासिक वारशाचा जिवंत पुरावा.
Ganpati Bappa!
मी Rugvedi Katekari निरोप घेते तुमच्या सर्वांचा Tasgaon रथोत्सवातून.